शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आज 3 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी या योजनेच्या महसुली खर्चाचे नवीन लेखाशीर्ष निर्माण करण्याबद्दल महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यातील माहे फेब्रुवारी मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे काही प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी झाली आहे. तसेच शेतजमीन आणि शेतपिकांचे देखील काही प्रमाणात नुकसान झाले आहे. राज्यामध्ये फेब्रुवारी व मार्च 2015 या कालावधीमध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या जीवित व वित्तहानीपोटी आपदग्रस्तांना विशेष दराने मदत करण्याबाबत माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 9/4/2015 रोजी घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माहे फेब्रुवारी व मार्च 2015 या कालावधीत पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या जीवित व वित्तहानीमुळे बाधित आपदग्रस्तांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 13/4/2015 अन्वये घेतला होता. त्या अनुषंगाने सदर मदत देण्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या लेखाशीर्षामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश महालेखापाल कार्यालयाने दिले आहे. महालेखापाल यांच्या निर्देशानुसार लेखाशीर्ष सुधारित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ आणि वेळेत मिळण्यास मदत होणार आहे. आता पुढे आपण शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय असा आहे की अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी या योजनेसाठी खालीलप्रमाणे नवीन महसुली खर्चाचे लेखाशीर्ष निर्माण करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पहा, इतर कृषीविषयक कार्यक्रम, इतर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना, अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी कार्यक्रम. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.